शिवजयंतीच्या या शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी राज्याचे माजी मंत्री आदरणीय विनायकजी मेटे यांच्या धर्मपत्नी ताई माझ्यासोबत आहेत. मेटेताई, कसं वाटतं इथे येऊन? कारण छत्रपती शिवाजी महाराजांची माती, त्या किल्ल्याची माती आपल्या भाळी लावल्यानंतर एक वेगळी ऊर्जा येते, आपल्याला काय जाणवतं?
महाराष्ट्राच्या या पावनभूमीमध्ये जेव्हा आपण महाराष्ट्राला संत महंतांची कुळ परंपरा आहे असं म्हणतो, जिथे हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थळ आपण म्हणालात त्याप्रमाणे कोटी कोटी भारतीयांच्या मनामध्ये स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग चेतवणारं हे स्थान आहे. त्यामुळे आज इथे सगळे शिवप्रेमी शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी जमलेले आहेत. त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आज आम्ही पूर्ण शिवसंग्राम परिवार इथे उपस्थित आहोत.
शिवकार्याची महती जगाला जगात पोहोचवण्यासाठी किंवा शिवकार्य चराचरात पोहोचवण्यासाठी आपले यजमान विनायकजी मेटे यांनी खूप परिश्रम घेतले. यासाठी मराठा आरक्षणासाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले. परंतु आज या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आले असताना तुमच्याकडे काहीतरी म्हणजे काहीसं दुर्लक्ष केलं गेलं असं या ठिकाणी जाणवलं, याबाबत काय म्हणाल?
मला असं वाटत नाही. आणि मुळामध्ये इथे मी आले आणि आमचा पूर्ण शिवसंग्राम परिवार इथे आलेला आहे, तो एक शिवप्रेमी म्हणून आलेला आहे.
पण आपला सन्मान होणं गरजेचं होतं, आपला नामोल्लेख होणं गरजेचं होतं.
याबद्दल मला असं वाटत नाही की नामोल्लेखही झाला पाहिजे, कारण मी या मतावर ठाम आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या तडफेने स्वराज्याची स्थापना केलेली आहे, सर्वसामान्यांचं ज्याला आपण रयतेचं राज्य म्हणतो, अशा ह्या रयतेच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेले असताना नामोल्लेख करणं काय किंवा मान सन्मान मिळणं काय, ह्या सगळ्या बाबी आमच्यासाठी गौण ठरतात.
नक्कीच आपल्या मनाचा मोठेपणा आहे हा, परंतु जे शिवकार्य आपल्या यजमानांनी विनायकजी मेटे साहेबांनी पुढे चालवलं होतं, आपणही त्या पद्धतीने हे कार्य पुढे चालवाल का किंवा आगामी विधानसभेला आपण उभे राहणार?
साहेबांचं काम तर मी आमच्या पूर्ण शिवसंग्रामच्या मावळ्यांच्या साहाय्याने पुढे नेणारच आहे आणि आम्ही सगळे ह्या भूमिकेवर ठाम आहोत की साहेबांच्या भूमिकेशी तडजोड नाही. साहेबांची जी भूमिका होती, जी विचारसरणी होती, तीच घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवकार्याचा हा वसा यापुढेही चालू ठेवणार असं विनायक मेटे यांच्या यजमान मेटेताईंनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, किल्ले शिवनेरी, जुन्नर.